देशभरात शहात्तरावा प्रजासत्ताक दिनाचा उत्साह. राष्ट्रपतींच्या अध्यक्षतेखालील मुख्य सोहळ्याला इंडोनेशियाचे राष्ट्राध्यक्ष प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित. कर्तव्यपथावर भारताच्या लष्करी सामर्थ्याचं आणि सांस्कृतिक विविधतेचं मनोहारी दर्शन. स्वर्णिम भारत वारसा आणि विकास संकल्पनेवरील एकतीस चित्ररथांनी अधोरेखित केली देशाची बलस्थानं. न्याय, स्वातंत्र्य, समता आणि बंधुत्व भारताची अविभाज्य जीवनमूल्य असून त्यातूनच भारतीय प्रजासत्ताक मजबूत झालं. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांचा राष्ट्राला उद्देशून संदेश. पंतप्रधानांनी राष्ट्रीय युद्ध स्मारकावर शूरवीरांना वाहिली आदरांजली. सशक्त आणि समृद्ध भारत निर्माण करण्याच्या प्रयत्नांना प्रजासत्ताक दिन अधिक बळ देईल, पंतप्रधानांच्या शुभेच्छा. मुंबई शिवाजी पार्कवर प्रजासत्ताक दिनाच्या मुख्य शासकीय सोहळ्यात राज्यपालांनी केलं ध्वजवंदन. सर्वांनी एकत्र येऊन सशक्त महाराष्ट्र घडवण्याचा संकल्प करण्याचं केलं आवाहन. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी वर्षा निवासस्थानी केलं ध्वजवंदन. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ठाण्यात तर Ajit Pawar यांनी पुण्यात फडकवला तिरंगा. राज्यात विविध जिल्ह्यात पालकमंत्र्यांच्या हस्ते ध्वजवंदन तर विविध ठिकाणी सामाजिक उपक्रमांचं आयोजन. मुंबई किनारी रस्त्याच्या उत्तर वाहिनीचं मुख्यमंत्र्यांच्या हस्ते लोकार्पण. वेळ आणि इंधनाच्या बचतीबरोबरच प्रदूषण कमी करण्यासाठी महत्त्वाची भूमिका बजावणार असल्याचं मुख्यमंत्र्यांचं प्रतिपादन. आणि जी बी एस आजाराचा महात्मा फुले आरोग्य योजनेत समावेश केल्याची सार्वजनिक आरोग्य मंत्री प्रकाश आबिटकर यांची माहिती. आजार संसर्गजन्य नसल्याचं केलं स्पष्ट.